नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते मेळाव्याची, पाहूया सविस्तर. ओबीसी आंदोलक प्राध्यापक लक्ष्मण हके यांचे नांदेडच्या लोहा येथे जंगी स्वागत करण्यात आले. ओबीसी जनजागृतीसाठी प्राध्यापक लक्ष्मण हके हे महाराष्ट्र दौऱ्यावर आहेत. अनेक ठिकाणी ते ओबीसीचे मेळावे घेत आहेत. लोहा येथे देखील ओबीसी बांधवांचा मेळावा पार पडला. या मेळाव्यासाठी ओबीसी बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत ओबीसी समाजांनी ओबीसीच्याच उमेदवारांना मतदान करावे. जर ओबीसी उमेदवार नसेल तर अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, अल्पसंख्याक उमेदवारांना ओबीसींनी मतदान करावे, असे आवाहन प्राध्यापक लक्ष्मण हके यांनी ओबीसी बांधवांना केले आहे. Bureau report, GK news, Nanded.
लोहामध्ये एक ओबीसीचा मेळावा ठेवला, त्याबद्दल काय सांगाल?
आज लोहा येथे लोहा कंधार विधानसभा मतदारसंघातील ओबीसी बांधवाच्या वतीने माननीय लक्ष्मणरावजी हक्के साहेब आणि नवनाथ आबा यांच्या उपस्थितीमध्ये आज ओबीसी याचा भव्य मेळावा लोहा येथे ठेवण्यात आलेला आहे. या मेळाव्याला लोहा आणि कंधार विधानसभा मतदारसंघातील ओबीसी बांधव, दलित बांधव, मुस्लिम बांधव, सर्व वंचित पीडित समाजातील बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत.
तुमची अंदाजे किती संख्या?
या ओबीसीच्या मेळाव्याला जवळपास दोन्ही तालुक्यातून 20,000 लोकांपेक्षाही अधिकची संख्या या ठिकाणी येणार असून ओबीसीच्या वतीने लक्ष्मणजी हाके साहेब आणि नवनाथजी आबा यांचा भव्य असा सत्कार या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यांनी जो ओबीसी साठी लढा उभारलेला आहे त्यांचा कौतुक करण्यासाठी आणि त्यांच्याकडून ओबीसी समाजाला प्रेरणा मिळावी, प्रेरणा घेण्यासाठी सर्व ओबीसी बांधव आज एकवटलेले आहेत.
महाराष्ट्रामधल्या ओबीसी बांधवांना हा सांगावा देत आहोत की आपण ओबीसीला पहिल्यांदा मतदान करायचं, ओबीसी नंतर SC ST ला मतदान करायचं, अल्पसंख्याक एखादा उमेदवार असेल तर त्याला मतदान करायचं, गावगाड्यातल्या 18 पगड जातीच्या हक्क आणि अधिकाराचं संरक्षण करायचं. ज्या ज्या माणसांना तुम्ही आम्ही आजपर्यंत निवडून दिलं ती ती माणसं कायद्याच्या सभागृहात बोलायला तयार नाहीत, रस्त्यावरच्या लढाईमध्ये बोलायला तयार नाही, एखादं आंदोलन चालू असलं तर त्या आंदोलनाला पाठिंबा द्यायला तयार नाही. आमच्या 3-3, 4-4, 5-5 पिढ्यांनी ज्यांना आमदार केलं, ज्याला खासदार केलं, ज्याला मुख्यमंत्री केलं, ज्याला इज्जत दिली, ज्याला कारखानदार बनवला, ज्यांना आम्ही डोक्यावर घेऊन नाचलो, ज्यांच्या पालखीचे भरी आम्ही झालो, ती माणसं मात्र आम्हाला टाचखाली चिरडायला निघालेली आहेत. आणि हेच तत्व डोळ्यासमोर ठेवून येऊ घातलेल्या कालावधीमध्ये या महाराष्ट्रामधला ओबीसी विजयंती बांधव, दलित बांधव या महाराष्ट्रामधलं फुले शाहू आंबेडकरांचं संविधान वाचवतील, आपले हक्क अधिकार वाचवतील.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.